हॅलो फ्रेंड्स, मी रेखा Special Marathi Recipesमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याच्या पोळ्या. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. शेंगदाण्याच्या पोळ्या बनवण्यासाठी आपण इथं 1.5 कप शेंगदाणे घेतलेले आहेत. गॅसवरती एका पॅनमध्ये आपण लो फ्लेमवरती शेंगदाणे भाजून घेऊ. लो फ्लेमवरती खरपूस होईपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. अंदाजे 2 ते 3 मिनिटभर लो फ्लेमवरती शेंगदाणे छान भाजून झाले की आता आपण यांना काढून घेऊ आणि शेंगदाणे थंड होण्यासाठी असेच ठेवून देऊ. त्यानंतर पोळ्या बनवण्यासाठी आपण इथं कणिक मळून घेऊ. त्यासाठी इथं एका मोठ्या ताटामध्ये आपण अंदाजे 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेऊ. यामध्ये 1 चमचाभर बेसन घालू आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. बेसन घातल्यामुळे सारण हे पोळ्या लाटत असताना पोळ्याच्या कडांपर्यंत पोहोचतं. आता यामध्ये लागेल तसं म्हणजेच थोडं थोडं पाणी घालून आपण याचा एक सैलसर असा गोळा मळून घेऊ. इथं आपला गोळा मळून झालेला आहे. आता आपण याला 10 मिनिटांसाठी झाकून ठेवून देऊ. इकडं आपले भाजलेले शेंगदाणेही थंड झालेले आहेत. अशा पद्धतीने हातावरती चोळून आपण शेंगदाण्याच्या साली काढून घेऊ आणि इथं शेंगदाण्याच्या साली काढून झालेले आहेत. त्यानंतर एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण शेंगदाणे घेऊ. सोबतच यामध्ये आपण 1.5 कप बारीक चिरून घेतलेला गूळ घालू. 1.5 कप शेंगदाण्यांसाठी आपण इथं 1.5 कप गूळ घेतलेला आहे. गोडाचं प्रमाण आपण इथं आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकतो. अशा पद्धतीने गूळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आणि या वाटलेल्या मिश्रणामध्ये आपण 1 चमचा वेलची आणि जायफळाची पावडर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यानंतर इथं 10 मिनिटे झालेली आहेत आणि आपलं कणिकही छान भिजलेलं आहे. यावरती आपण अर्धा चमचा तेल घालून पुन्हा एकदा याला छान असं मळून घेऊ. आता या कणकीतला आपण छोटासा लिंबा एवढा गोळा घेऊन याला हाताच्या साहाय्याने वाटीसारखा आकार देऊ. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दोन्ही हाताच्या बोटांच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला वाटीचा आकार द्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला यामध्ये मिश्रण भरता येईल. अशा पद्धतीने थोडासा खोलगट असा वाटीचा आकार बनवून आपण यामध्ये 1 ते 1.5 चमचाभर मिश्रण भरू. त्यानंतर भरलेलं मिश्रण हे बाहेर येऊ नये म्हणून हलक्याशा हाताने आपल्याला दाबायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दोन्ही हातांच्या मदतीने गोलाकार दिशेत फिरवत हळूहळू आपल्याला वाटीचा आकार छोटा करून वाटीचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. आणि ही प्रोसेस करत असताना आपल्याला आतील मिश्रण ही बोटांच्या साहाय्याने दाबायचं आहे, जेणेकरून ते बाहेर येणार नाही. अशा पद्धतीने गोलाकार दिशेत फिरवत वाटीचं तोंड बंद करून झाल्यानंतर आपण एक्स्ट्राचा भाग काढून टाकू. आता हा बनवून घेतलेला उंडा कोरड्या पिठामध्ये बुडवून दोन्ही हातांच्या साहाय्याने याला गोल असा आकार देऊ. हलक्या हाताने आपल्याला इथं ही प्रोसेस करायची आहे.
त्यानंतर पोळपाटावरती ठेवून आपल्याला हलक्या हातानेच पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी ही लाटत असताना पोळी दोन्ही बाजूंनी लाटून घेऊ. पोळी फुटू नये म्हणून पोळी ही हलक्या हातानेच लाटून घेऊ.
आणि इथं आपली पोळी ही लाटून झालेली आहे.
इथं गॅसवरती तवा आपण आधीच तापण्यासाठी ठेवलेला आहे. तापलेल्या तव्यावरती किंचितसं तेल टाकून आपली पोळी टाकायची आहे. लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपण इथं पोळी भाजून घेऊ. टाकलेली पोळी एकदा पलटून घेऊ. ही पोळी भाजत असताना आपण सोबतच दुसरीही पोळी लाटायला घेऊ. त्यानंतर पुन्हा एकदा पोळी पलटून घेऊन यावरती आपण चमच्याच्या साहाय्याने तूप लावून घेऊ. अशा पद्धतीने पोळीच्या दोन्ही बाजूला तूप लावून घ्यायचं आहे. तुपामध्ये दोन्ही बाजूंनी पोळी ही छान खमंग आणि सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झाली की आता आपण हिला काढून घेऊ. आणि अशाच प्रकारे आपण बाकीच्याही पोळ्या लाटून आणि खमंग अशा भाजून घेऊ. आणि इथं आपल्या सगळ्या पोळ्या या बनवून झालेल्या आहेत. साध्या सोप्या पद्धतीने झटपट बनणाऱ्या शिवाय खूप दिवस टिकणाऱ्या या शेंगदाण्याच्या पोळ्या तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. मग माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, बाजूलाच असलेलं बेल आयकॉनही नक्की दाबा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. पुन्हा भेटूयात पुढच्या रेसिपीसह, तोपर्यंत नमस्कार.